नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट आज आपल्याला 32 इंच छातीच्या मापाची प्रिन्सेस कटची कटिंग करायची आहे. आता इथे बघा पेपर घेतलेला आहे आणि हा डबल करून घेतलेला आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपला निघून जातो. आता इथे बघा बंद बाजू किंवा ओपन बाजू कोणत्याही साईडनं ठेवलं तरी पण चालतं. आता सर्वात पहिले आपल्याला उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे तयार 13 इंच, आपल्याला 1 इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे. हे बघा मी पहिलेच इथं पेपर 14 इंचाचा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे 5 इंच. इथे बघा 5 इंचाला 2 मार्किंग करायची आहे आपल्याला, म्हणजे आपली लाईन तिरकी जात नाही. आता लगेच आपल्याला मुंड्याचा माप घ्यायचा आहे. आता मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. हे बघा इथे आता आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. इथे पण आपल्याला 5.5 इंच बरोबर आहे का नाही चेक करायचं. इथे येतं. आता आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या लाईनीवरती छातीचा माप टाकायचं आहे. छाती आहे 32 इंच, आपल्याला त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच. हे बघा इथे येतं, हे बघा. आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच ठेवा किंवा 2 इंच ठेवा. तर इथे बघा मी 1.5 इंच ठेवते इथं ह्या पद्धतीने. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे फक्त मी 1 इंचावर देणार आहे, हे बघा इथे. आणि पुढच्या मुंड्याचा आकार तिथून आपल्याला अर्धा इंचाला द्यायचा असतो. इथे 2 मार्किंग करून घेतलेले आहे. आता इथे बघा ही फिटिंगची मार्किंग केलेली आहे, तिथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला हे 5.5चं निम्म करायचं. इथे बघा 5.5चं निम्म किती येतं, 2.75 इंच. इथे आपल्याला आता हे पॉईंट कसे जोडायचे ते सांगते. आता इथे बघा फ्रेंच कर्व घेतलेला आहे आणि तो कसा ठेवायचा ते सांगते आपल्याला. बघा हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला हे जोडून घ्यायचे आहेत. आता बघा इथे बघा जसा बसतो तसा आपल्याला फिरवायचा असतो. इथे बघू शकता या पद्धतीने. आता हे बघा हे 2 बसलेले आहे, पण हा थोडासा खाली आपल्याला अजून फिरवायचं आहे. हे बघा बरोबर आले पाहिजे. हे बघा आता बरोबर झालेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला इथे असं हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा झालेला आहे. आता तिथून काय करायचं आहे, लगेच हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पण आता समजा इथे बघा काय वेळेस आहे ना असं फुगा वगैरे येतो, तर तिथून आपल्याला थोडंसं असं आतमध्ये 0.25 इंच यायचं आहे. नाही तर तुम्ही काय करायचं, इथून आहे ना अर्धा इंच आतमध्ये इथे यायचं. हे बघा ती लाईन अशी या शोल्डरला इथे अशी जोडून घ्यायची ह्या लाईनीला, बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा इथे आपण मध्ये काढलेलं आहे 5.5चा, हे बघा इथे आलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला ही लाईन जोडायची. आता ती कशी जोडायची हे बघा इथे परत आपल्याला हा फ्रेंच कर्व ठेवून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. हे बघा हे बघा इथे पण आपल्याला जास्त लाईन खाली नाही गेली पाहिजे. मी बघा फिरून घेतलेलं आहे, बघू शकता आता आपलं बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची आहे. हे बघा इथे बघू शकता पुढच्या मुंड्याचा आकार आपला झालेला आहे. हे बघा आता इथून आहे ना फुगा वगैरे अजिबात येत नाही, थोडंसं आतून पाव इंच इथे आपण आलेलो आहोत. चला आता इथून त्याच्यानंतर पुढे काय करायचंय, इथपर्यंत आलेलो आहे आपण. आता इथून आपल्याला इथून थोडंसं अर्धा ते पाव इंच आपल्याला खाली मार्किंग करायची आहे. अजिबात घोळ किंवा चुन्या वगैरे येते नाही त्याच्यासाठी. हे बघा इथपर्यंत झालेला आहे आपला मुंड्याचा आकार. आता इथे आपण कमरेची मार्किंग करून घेऊ. कंबर आहे 26 इंच, त्याचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. आता तुम्हाला येत नसेल ना काढता तर हे बघा इथे काय करायचं, तर जिथपर्यंत 26 इंच येतं तिथपर्यंत टेप असा हे बघा 26 वरती ठेवायचा, टेप असा फोल्ड करायचा. आता 26चं निम्म किती आलं तर हे बघा 13 इंच. आता 13चं पण आपल्याला निम्म करायचं आहे. आता 13वर असा टेप ठेवायचा आणि इथे बघा हे बघा आलेलं आहे 6.5 इंच. आपला इथे चौथा भाग निघून जातो. आता इथे 6.5ला मार्किंग करायची. आपल्याला पाठीमागे टक्स घ्यायला लागतात, त्याच्यासाठी इथे बघा 1 इंच घ्यायचं किंवा 0.75 इंच घेतलं तरी पण चालेल, कमी साईज असेल तर. आता त्याच्या पुढे शिलाई मार्जिन आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आणि ही लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायची. आता लगेच गळा रुंदीची मार्किंग करून घेऊ. आता समजा इथे बघा तुमचं शोल्डर उतरत असेल किंवा तुम्हाला नॉड लावायची नसेल तर इथे बघा फक्त तुम्ही 2 इंच गळा रुंदी घ्यायची. हे बघा आता इथे बघा 2 इंच गळा रुंदी केव्हा घ्यायची, तुम्हाला नॉड लावायची नसेल त्यावेळेस. आता तुम्हाला नॉड लावायची असेल तर तुम्ही इथे बघा तुम्हाला गळा रुंदी थोडीशी मोठी पाहिजे असेल तर तुम्ही 2.25 किंवा 2.5 घेऊ शकता. आता इथे मी हे कस्टमरचं आहे माझ्या ब्लाऊज, नेहमीच मी त्यांचं ब्लाऊज शिवते, पण इथे मी गळा रुंदी आता 2.25 इंच घेणार आहे. हे बघा इथे आता आपण पुढचा गळा घेऊ. आता पुढचा गळा जितका असेल त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे. इथे पुढचा गळा आहे 6 इंच, आपल्याला 6.5ला मार्किंग करायची. वरती किती घेतलं आपण 2.25 इंच, खालच्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच आणि आपल्याला हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आपल्याला आता पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा इथे बघा मी फ्रेंच कर्व ठेवलेला आहे. आपण आता गोलच आकार देऊन घेऊ. इथे बघा आकार आपला झालेला आहे, बघू शकता गोल गळा छान. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा खालच्या साईडला इथे प्रिन्सेस कटचा आपण शेप घेतो, त्याच्यासाठी आपल्याला इथे बघा मार्किंग करायची. आता ती किती करायची ते सांगते. आता अंदाजे नाही करायची, खूप सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आपण बघा इथे बघा हा छातीचा चौथा भाग किती घेतलेला आहे, 8 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, आता 8 इंच घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे म्हणजे 9 इंच. आणि आता ते 9 इंच कुठपर्यंत येतं, आपल्याला उंची घ्यायची 9 इंच. आता इथे बघा शोल्डरपासून सुरुवात करायची. आता इथून बघा सुरुवात केल्यानंतर जिथे 9 इंच येतं तिथे आपल्याला मार्किंग करायची. पण मग इथे बघा वरती शोल्डरला आपण इथे शिलाई देतो अर्ध्या इंचाची, म्हणून आपल्याला ते अर्धा इंच याच्यात पकडायचं आहे, म्हणजे 9.5 इंचाला इथे आपल्याला उभा टक्सची इथे पॉईंट घ्यायचा. हे बघा आता आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे. आता तो किती घ्यायचा आहे ते पण तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवते. आता आपण बघा इथे बघा छाती किती घेतलेली, 32 इंच. आता हे बघा 32 इंच, तर आपल्याला काय करायचं आहे 32 घ्यायचे, म्हणजे इथे 3 घ्यायचे, मध्ये हे बघा असा टिंब द्यायचा आणि इथे हा पुढचा हा 2 घ्यायचा, म्हणजे हे 32 झालं. तर म्हणजे आपल्याला हे 3 आणि ह्या 2 रेषा, म्हणजे आपल्याला हे किती घ्यायचं आहे इथे फक्त 3.25 इंच आपल्याला आडवा टक्स घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला आडवा टक्स घ्यायचा असतो. हे बघा आता इथे मी शिलाईसाठी घेतलेला नाही, आता ते तुम्हाला पुढे सांगेल मी. आता इथे आपण आडवा टक्स फक्त 3.25 इंचाचा घेऊ. हे बघा आता ही लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायची. इथे बघा ही लाईन इथे जोडलेली आहे. आता इथून बघा आपण 3.25 घेतलं ना तर इथे पण चेक करून घ्यायचं, म्हणजे ही लाईन आपली बरोबर आली पाहिजे. आता इथे आपला हा बरोबर टकचा हा पॉइंट आलेला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं बघा, आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही बाजूला खालच्या साईडला किती घ्यायचंय, तर इथे बघा या बाजूला घ्यायचंय 1.25 इंच. हे बघा इथे 1.25 इंच आणि ह्या बाजूला पण घ्यायचंय आपल्याला 1.25 इंच. आता हा दोन्ही मिळून आपला टक्स किती होतो, तर हे बघा इथे 2.5 इंचाचा आपला हा टक्स तयार होतो. आता आपल्याला हे पॉइंट इथं जोडून घ्यायचे.
हे बघा, आता आपल्याला इथे प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. आता इथे काय करायचं आहे, हे बघा, इथून आपण वरती 1 इंच घेऊ शकतो. हे बघा, इथे ह्या पद्धतीने इथे 1 इंचाला मार्किंग करू शकतो. आता आपल्याला इथे आकार द्यायचा आहे प्रिन्सेसचा. हे बघा, आता इथून आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता तुमच्याकडे तुम्हाला देता येत नसेल तर तुम्हाला सोपी पद्धत मी करून दाखवते. आता बघा, इथून आपण वरती 1 इंच घेतला. आता तुम्ही हा पॉइंट आहे ना असा इथे पण जोडू शकता किंवा हा इथून घेतला ना असा आकार ह्या पद्धतीने असा इथे ह्या मध्यवर जोडू शकता. आता तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. आता मी तुम्हाला इथे हातानेच देऊन दाखवते ह्या पद्धतीने. हे बघा, बघू शकता इथे. आणि आता तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने थोडासा असा इकडे पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे मी डार्क करून घेते. बघू शकता इथे झालेली आहे आपली मार्किंग करून. आता मी कटिंग करून घेते पहिले. हे बघा, नंतर पुढे तुम्हाला मी सांगते कुठे वाढवायचं आहे ते. आता पहिले काय करू आपण, इथून बघा हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे तो काढून घेऊ किंवा म्हणजे तो आपण कटिंग करून घेऊ, म्हणजे आपला पाठीमागचा भाग पण निघून जाईल. आता इथे बघा या पद्धतीने कटिंग करायची. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, लगेच आहे ना इथे बघा हा पाठीमागचा आणि पुढचा गळ्याचा आकार निघतो. मग इथे काय करायचं, पहिले इथे कट देऊन घ्यायचा. हे बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे बघा हा पेपर आहे ना असा ओपन करायचा आणि मध्यभागी आपल्याला ही लाईन आहे आलेली आहे तिथे कटिंग करून घ्यायचंय. हे बघा, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग मी वेगवेगळा केलेला आहे. आता आपल्याला याला काय करायचं, काहीच करायचं नाही. आता याच्यासाठी फक्त आपल्याला गळा किती घ्यायचा आहे ते तुम्ही अंदाजे घेऊ शकता तुमच्या गळ्यानुसार. आता इथे बघा 8-9 असा इंच घेऊ शकता गळा. आता हे आपण पहिले बाजूला ठेवू. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे पण आपल्याला अर्धा इंच कमी करायचं, ते पुढे तुम्हाला सांगते, पण पहिले ही कटिंग करून घेते. आता ती कटिंग कशी करायची आणि कुठून करायची ते बघू. आता सर्वात पहिले इथे बघा आपल्याला आहे ना हा आतून आकार दिलेला आहे तो कटिंग करायचा आहे सर्वात पहिले. हे बघा, बघू शकता इथे अर्धा इंचाचा आकार आपण कटिंग केलेला आहे. आता आपल्याला इथे बघा या पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता हा जो आपण हा मधला हा घेतलेला आहे तो आपल्याला एवढा कटिंग करायचा असतो कपडा, आणि तो कसा वाढवायचा ते तुम्हाला मी सांगेल. आता बघा इथून कटिंग करायची आपल्याला.
हा कपडा आहे ना आपला वेस्ट जातो, त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्या कपड्याची कटिंग करायची आहे. बघा हा कपडा आहे किंवा हा पेपर आहे ना आपल्याला लागत नाही. आता त्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला मी दाखवते, इथून आपल्याला वरती जायचं आहे ह्या पद्धतीने. बघू शकता ही आपली कटोरी निघालेली आहे. आता ती कशी वाढवायची ते बघू. त्याच्या आधी बघा अजून आपल्याला इथे ना हा गळा कटिंग करायचा आहे. आता तुम्ही गळ्याला कोणताही आकार घेऊ शकता. हे बघा इथे आपला गळ्याचा आकार झालेला आहे. आता तुम्हाला मी सांगते काय करायचं. इथे आपण पाठीमागचा गळा आता पहिले घेऊया. आता हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आता इथे बघा तुमचा जो गळा असेल ना तो तुम्ही घ्यायचा आहे, पण इथे मी 32 इंच छातीच्या मापासाठी किंवा 32 इंचासाठी इथे बघा त्यांचा गळा आहे 9 इंच, तर मी 9.5 इंचाला इथे मार्किंग करते. किंवा मग आपल्याला खालच्या साईडना आपली ती ब्लाऊजची पट्टी मोजून घ्यायची असते. आता वरती आपण 2.25 इंच घेतलं तर खालच्या साईडला आहे ना, आता तुम्हाला डीप गळा पाहिजे असेल तर तुम्ही इथे 3 इंच घेऊ शकता, 3.25 घेऊ शकता. आणि इथे बघा 2.5 इंच घेतलं ना तो नॉर्मल आपला डीप गळा नसतो, तो नॉर्मल असतो. आता इथून बघा मी समजा 2.75 इंच घेतलंय. आता ही लाईन आपण मारून घेऊ. इथे बघा फ्रेंच कर्वने मी असा गळ्याचा आकार देऊन घेतलेला. हे बघा इथे छान असा, पण मी गळा लगेच कटिंग करणार नाही. आणि इथून आहे ना गळा कटिंग करायच्या वेळेस किंवा थोडंसं इथून आहे ना हे बघा थोडंसं असं 1.25 इंच खाली यायचं. हे बघा एवढा छान दिसतो ना इथे गळ्याचा आकार ह्या पद्धतीने. आता चला इथे बघा खालच्या साईडला आपल्याला टक्सची मार्किंग करायची आहे. आता टक्स किती घ्यायचा हे बघा, हे मोजून घ्यायचं. तुम्हाला जर टक्सचं मार्किंग माहीत नसेल तर आता, नाही तर मग काय करायचं, इथून बघा आता 4 इंचाला मार्किंग करायची आणि उभा टक्स पण आपण 4 इंचाचा घेऊ. हे बघा आता त्याच्यानंतर इथे बघा दोन्ही साईडला आपण पाठीमागे किती 1 इंच वाढवलेलं आहे टक्ससाठी, तर दोन्ही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची. आता त्याच्यानंतर इथे ही लाईन मधली पहिले जोडून घ्यायची. हे बघा आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे हे जोडून घ्यायचं. दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच मार्किंग केलेली ती. हे बघा इथे आपला हा टक्स झालेला आहे ह्या पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे बघा कपडा खाली येतो किंवा ब्लाऊज घातल्यानंतर इथे थोडासा असा कॉर्नर येतो, तर तो आपल्याला ह्या टक्सच्या इथून आपल्याला अशी लाईन ओढायची. हे बघा पण मी आता लगेच कटिंग करणार नाही, पुढच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेल कशी कटिंग करायची त्याची.
आता ठीक आहे, तुम्हाला इथे मी आत्ताच कटिंग करून दाखवते. आता इथून आपल्याला कटिंग करायची या पद्धतीने. हे बघा, हे बघा. आता त्याच्यानंतर इथे बघा हा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला ही कटोरी साईड पार्ट कसं काय वाढवायचा, किती वाढवायचा आणि कोणत्या साईडनं वाढवायचा ते मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये जास्त खूप मोठा होऊन जातो आणि वेळ पण लागतो, त्याच्यामुळे ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीची कटिंग आणि हे साईड पार्ट आणि कटोरी कशी वाढवायची प्रिन्सेसची ते मी सांगणार आहे. त्याच्यामुळे पुढचा पण व्हिडिओ तुम्ही बघा, कटोरी कशी वाढवायची आणि कशी नाही. आता चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.